लातूर जिल्हाधिकारी कार्यालय हा जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचा शासकीय कार्यालयीन परिसर असूनही येथे धक्कादायक प्रकार घडत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातच काही तरुण तरुणींचे थवे जमून अश्लील चाळे, प्रेम प्रकरणाचे प्रकार आणि उघडपणे वेळ घालविणे सुरू असल्याचे नागरिकांनी निदर्शनास आणून दिले. या ठिकाणी दररोज मोठ्या प्रमाणावर नागरिक, शेतकरी, निवृत्त सैनिक, सरकारी कामानिमित्त येणारे लोक उपस्थित असतात. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयासारख्या शासकीय ठिकाणी असे प्रकार सुरू राहणे हे संतापजनक असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. शासकीय आवारातील शिस्त बिघडवणाऱ्या अशा प्रकारांवर तातडीने कारवाई करण्यात यावी, सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे आणि सुरक्षा वाढवून हा लैला मजनू अड्डा कायमचा बंद करावा अशी जोरदार मागणी होत आहे. नागरिकांनी जिल्हाधिकारी यांनी याकडे तात्काळ लक्ष घालून शासकीय परिसराचे गांभीर्य अबाधित ठेवण्याचे आवाहन केले आहे.